Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडिया विमान अपघाताच्या ढिगाऱ्यात भगवद्गीतेची एक आवृत्ती सुरक्षित राहिली. व्हिडिओमध्ये एक माणूस अहमदाबाद विमान अपघातातील ढिगाऱ्यात सापडलेल्या भगवद्गीतेची पाने दाखवत आहे. एक व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहे. यावेळी त्याचं एकही पान इकडं तिकडं झालं नाही. भगवद्गीता तशीच्या तशी असल्याचं दिसत आहे. या विमान अपघातात झालेल्यापैकी कुण्या एका प्रवाशानं प्रवासात वाचण्यासाठी ही भगवद्गीता घेतली असावी, मात्र सर्व काही संपून गेलं. खरं तर त्या प्रवाशानं मानतो भगवद्गीता, ही भगवद्गीता असतानासुद्धा वाचता वाचता त्या प्रवाशांचा जीव वाचला नाही. खरं तर मित्रांनो, आपण विमान प्रवास करतो, कधी दुर्घटना होईल सांगता येत नाही. आपण रेल्वेने प्रवास करतो, त्याची दुर्घटना होईल कधी सांगता येत नाही. आपण एखाद्या नदीच्या एखाद्या ब्रिजवरून प्रवास करत असताना तो ब्रिज कधी तुटल सांगता येत नाही. आणि आता सरळ एखाद्या रस्त्यावरून जरी आपण प्रवास करताना अचानकपणे काही होऊ शकते. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा हाच आहे की जग कोणत्या दिशेने चाललेलं आहे. दोन हजार पंचवीसनं आपल्याला काहीतरी शिकवलं आहे असं वाटतंय आणि आपण सुरक्षित नाही असंही वाटतंय. विमानात बसा, अपघात ठरलेला आहे. रेल्वेत बसा, अपघात ठरलेला आहे. आणि एखाद्या निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरायला जायचं म्हणलं तर तिथं अतिरेक्यांचा हल्ला होतो आहे. घरामध्ये अचानकपणे काहीही होतं आहे, गॅस विस्फोट होतो आहे. खरं तर या जीवनाचा भरोसा राहिलेला नाही. तर मित्रांनो, जगलं पाहिजे, मोकळ्या मनाने फिरलं पाहिजे, मुक्तपणे जगलं पाहिजे.